नमस्कार, मी शेंबेकर कुटुंबियांतर्फे प्रतिनिधित्व करत आहे. मी प्रथम या माळेगावच्या भूमीला नमन करते, कारण की तिथे माझ्या आदरणीय सासरेबुवांचं आणि माझ्या स- आजोबांचं पदकमलं पडले, त्यांना मी नमस्कार करते आणि पुढचं बोलते. इथं खरं हे दोघं बंधूच येणार होते, माझं नक्की नव्हतं. पण झालं काय, माझ्या म्हणजे दादासाहेब शेंबेकरांच्या ज्या स्नुषा आहेत त्या म्हणाल्या, नीता तू जा, हे शेंबेकर लोक देतात आणि पाठ फिरवून निघून येतात, आपण काय केलंय याचे त्यांना भनक सुद्धा नसते, पण त्यांनी एवढं मानाने तुम्हाला बोलवलेलं आहे तर तू जा आणि त्यांना सगळ्यांना आभार मान, विशेषतः अजितदादा पवारांचे, की त्यांनी स्वतःच्या हातात हे घेतलं आणि तरुण पिढीच्या हातात हे गेले, त्याबद्दल मी त्यांचे स्वतः आभार मानले मानते असं त्यांना सांग. माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, सन्माननीय व्यासपीठ आणि माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे आदरणीय संचालक व सभासद यांचे मी पहिल्यांदा आभार मानते. आमचे आजोबा, त्यांनी केलेलं काम मी जेव्हा समाजात जाते ठिकठिकाणी त्यावेळेला मी बऱ्याच वेळेला सगळ्यांच्या तर्फे ऐकते आणि प्रत्येक वेळेला तुम्ही दादासाहेब शेंबेकरांच्या स्नुषा का असं म्हटल्यावर त्यांच्या डोळ्यात जो आदर, आपुलकी, प्रेम येतं ते मी स्वतः अनुभवलेलं आहे. कायम ह्या परिसरात मी आले त्यावेळेला ह्या कारखान्याची कायम भरभराटच मी झालेली बघितली आहे. आम्ही कुटुंबीय अभिमानाने सगळ्यांना सांगतो की आम्ही ह्या कारखान्याचे सभासद आहोत आणि या कारखाना उभा करण्यात आमचे आजोबा आणि काका यांचा सहभाग होता. आणि आता आपण आठवणीने आम्हाला बोलवून आमच्या आठवणींना उजाळा दिला त्याबद्दल मला खूप आनंद होतोय. माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे जनक यांचे.